एक करायला गेलं तर एक राहूनच जातं. एक करायला गेलं तर एक राहूनच जातं. सकाळी फिरायला गेलं तर साखर झोपेचं सुख राहून जातं. एक केलं तर एक राहूनच जातं. शांततेनं पेपर वाचू लागलो तर पूजा प्राणायाम राहून जातो. शांततेनं पेपर वाचू लागले तर पूजा आणि प्राणायाम राहून जातो. दोन्ही साधायचा प्रयत्न केला तर नाश्ताच राहून जातो. एक करायला गेलं की एक राहूनच जातं. धावपळ करत सगळं केलं तर आनंद हरवतो. धावपळ करत सगळं केलं तर आनंद हरवतो. डाएट फूड मिळमिळीत लागतं. डाएट फूड मिळमिळीत लागतं. चमचमीत खाल्लं तर वजन वाढतं. एक करायला गेलं तर एक राहूनच जातं. नोकरीसाठी कुटुंब सोडायचं नाही. नोकरीसाठी कुटुंब सोडायचं नाही, पण कुटुंबासाठी नोकरी हवी. दोन्ही सोडायच्या कल्पनेनं भीती वाटायला लागते आणि लोकांचा विचार करता करता मन दुखावतं आणि मनासारखं वागायला गेलो तर लोक दुखावतात. एक करायला गेलं की एक राहूनच जातं. घाई गडबडीने निघाले तर सामान विसरते. कधी पर्स विसरते, कधी चष्मा विसरते. घाई गडबडीने निघाले तर सामान विसरतं. सावकाश गेले तर मैत्रिणी पळून जायची भीती वाटते. सुखात असतो, सुखात असलं की दुःख संपतं. सुखात असलं की दुःख संपतं. दुःखात असलं की सुख फिरकत नाही, जवळ सुद्धा फिरकत नाही. एक करायला गेलं की एक राहूनच जातं. पण या काहीतरी राहून जाण्यातच खरा जीवनातील आनंद आहे. काहीतरी मिळाल्याचं समाधान आहे. कारण बाळ जन्मल्याबरोबर त्याच्या रडण्यात आनंद आहे आणि कित्येक वर्षांनी आपल्याला एखादी प्रिय व्यक्ती भेटली तर त्या आनंदातही रडणं आहे. कधी रडण्यातही आनंद मिळतो तर कधी आनंदातही रडता येतं. ज्याला या कुठल्याच गोष्टीचं काहीच विशेष वाटत नाही तो माणूस नाही, तो एक यंत्रच आहे. म्हणून आनंदाने भरभरून जीवन जगूया. आजचा दिवस तो आपला आहे आणि तो आपलाच राहू देऊया. एक गेलं तर एक राहून गेलं असं वाटून देऊ नकोया. ठीक आहे.